नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक ब्रेकिंग न्यूज आहे. हेल्मेट तुम्ही जर घालत असाल किंवा घातला असाल तर दुचाकी चालवणाऱ्यांना बसणार 2,000 रुपयाचा दंड. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हेल्मेट घातलं असेल तर दुचाकी चालवणाऱ्यांना बसणार 2,000 रुपये दंड याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, हेल्मेट घातलं असलं तरी दुचाकी चालवणाऱ्याला बसणार 2,000 रुपये दंड. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. हेल्मेट न घालता दुचाकी चालवल्यास दंड आकारला जातो याची माहिती तुम्हाला असेलचही कदाचित. बघा, पण हेल्मेट घातलेला असतानाही तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. महत्त्वाचं म्हणजे हा दंड थोडा थोडका नव्हे तर तब्बल 2,000 रुपयाचा आहे. बघा किती आहे, थोडं थोडं नसेल तरीही 2,000 रुपयाचा तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. बघा, हेल्मेट आपल्या सुरक्षेसाठी आहे, मात्र अनेक जण केवळ वाहतूक पोलिसांना पाहिल्यावरच हेल्मेट घालतात. हेल्मेट म्हणजे दंड टाळण्यासाठीची वस्तू असा काही जणांचा समज आहे. त्यांच्यासाठीच ही बातमी आहे, ही अपडेट आहे. बघा, नवे नियम जाणून घ्या काय आहेत. बघा, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने नियमामध्ये बदल केले आहेत, त्याबद्दलची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. नव्या नियमानुसार देशात दुचाकीसाठी केवळ BIS मान्यताप्राप्त हेल्मेटच्या निर्मिती आणि विक्रीला परवानगी आहे. हे आहेत नवे नियम. बघा पुढे, ISI mark असलेलं हेल्मेटच खरेदी करा. बघा कोणतं हेल्मेट तुम्ही खरेदी करू शकता, ISI mark असलेलं हेल्मेटच खरेदी करा. बघा, दुचाकी चालवताना आता केवळ ISI mark असलेलं हेल्मेटच परिधान करावं लागेल. ISI mark नसलेलं हेल्मेट परिधान केलेलं आढळून आल्यास मोटार वाहन कायद्याच्या 194Dच्या अंतर्गत 1,000 रुपयाचा दंड ठोठावला जाईल. बघा पुढे तुम्ही पाहू शकता. बघा या ठिकाणी काय आहे माहिती. पुढे मुलांसाठीही हेल्मेट गरजेचं. बघा मुलांसाठी काय हेल्मेट गरजेचं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने लहान मुलांची सुरक्षा लक्षात घेऊन नियमामध्ये काही बदल केले आहेत. आता दुचाकीवरून मुलांना नेत असताना त्यांच्यासाठी स्पेशल हेल्मेट आणि हार्नेस बेल्टचा वापर अनिवार्य आहे. तर 3 महिन्यांसाठी परवाना रद्द. बघा याबद्दल माहिती पाहूया.
लहान मुलांसोबत दुचाकीवरून प्रवास करत असताना वेग 40 किलोमीटर प्रति तास हवा. या नियमाचं उल्लंघन केल्यास वाहन चालक परवाना 3 महिन्यासाठी रद्द होईल. यासोबतच 1,000चा दंड देखील आकारला जाऊ शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहात मुलांसाठी हेल्मेट का गरजेचं आहे, 3 महिन्यांसाठी परवाना रद्द कशा पद्धतीने केला जातोय, ISI mark असलेले हेल्मेटच खरेदी करा, नवीन नियम काय आहेत तेही या ठिकाणी जाणून घेतलेला आहोत. एकूणच हेल्मेट घातलं असलं तरी दुचाकी चालवणाऱ्याला बसणार 2,000 रुपयाचा दंड, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.